प्रणाम. कसं आहे ना की उद्धव काय, राज काय, यांच्याबद्दल राजकीय मतभेद असू शकतात तुमचे, पण मराठी माणसाकरता त्यांनी भांडावं अशी आपली अपेक्षा पण असते आणि ते पुरेसे भांडत नाहीत अशी कधी कधी तक्रार पण असते. पण आता ही तक्रार अलीकडे या दोघांनी दूर करायची जेव्हा ठरवलं आणि त्याप्रमाणे ते वागायला बोलायला लागले, तेव्हा आपणच जी मागणी करत होतो की या दोघांनी मराठीकरता भांडलं पाहिजे, झुंजलं पाहिजे, लढलं पाहिजे, हां, आणि अमराठी माणसं विशेषतः गुजराती आणि उत्तर भारतीय जी मराठी माणसाची एक कोंडी करतायत, गळचेपी करतायत, त्याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे आणि कानाखाली आवाज काढला पाहिजे. हे म्हणणारे कोण होते? येस, आपणच होतो. पण प्रत्यक्षामध्ये कसं आहे, बाळासाहेबांनी ज्या वेळेला हटाव लुंगी बजाव पुंगी केलं आणि शिवसेनेने उत्तर भारतीयांची उपहारगृह जाळली वगैरे, तर तो काळ वेगळा होता. आणि त्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईमध्ये संख्येने जवळ 43% होता. हे मी आमच्या टीमकडूनच आकडे घेतले, किती टक्के होता तर 43% होता त्यावेळेला. आणि त्यामुळे दुसरी गोष्ट अशी की जे साऊथ इंडियन मुंबईमध्ये आले होते ते दोन ठिकाणी होते. एक तर उपहारगृह चालवत होती, तिथे त्यांच्या भागातले लोक होते, बरोबर आहे, जास्त करून. आणि दुसरीकडे बँका, सरकारी नोकऱ्या आणि प्रायव्हेटमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या या साऊथ इंडियन लोकांकडे होत्या. बरं, त्याच्यामधला एक बारीकसा मुद्दा बाळासाहेबांनी कधी तुम्हाला सांगितला नाही आणि आपल्याला कळत असून, त्यावेळेला मी पण कळत्या वयात होतो, पत्रकारितेत होतो, हे माहिती होतं आम्हाला. पण कसं आहे की असं जातीयवादी त्याच्यामधली जी समीकरणं आहेत ती देणं त्यावेळेला मराठी माणसाच्या संदर्भातली एक आस्था असल्यामुळे मलाही योग्य नाही वाटलं. मी पण कधी त्याच्याबद्दल बोललो नाही. पण मला समजावून ज्यांनी सांगायला पाहिजे किंवा ज्यांचा अभ्यास आहे अशा लोकांनी तेव्हाच सांगितलं होतं की अनिल, तामिळनाडूमध्ये पेरियारपासून तर ते सगळे DMK FMK काय जे येत आहेत ते सगळे जे आहेत त्यांनी ब्राह्मणांविरुद्ध इतकी प्रचंड चळवळ चालवली आहे की जसं गांधी हत्येनंतर महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणांची ससेहोलपट झाली, तशी आता तिथली सरकारं आणि हे सगळे मुवमेंटवाले तिथल्या ब्राह्मणांना देशोधडीला लावतायत, हाकलून लावतायत. आणि ते ब्राह्मण नोकऱ्यांच्या शोध, आणि ते सुशिक्षित आहेत जास्त करून. तो तिकडला जो ब्राह्मण समाज आहे तो सुशिक्षित आहे, तो आता नोकरीच्या शोधात, व्यवसायाच्या शोधात, उपजीविकेसाठी साधनाच्या शोधात तो इकडे येतोय आणि तो सगळ्या भारतभर पसरतोय. त्यात तो मुंबईमध्ये येतोय. त्यांना त्यावेळेला ती मुंबई सुरक्षित वाटत होती आणि होती त्यावेळेची सुरक्षित, कारण त्यावेळेला काँग्रेसचं राज्य होतं. त्यामुळे असं मोरारजी देसाई होते, सका पाटील होते, सका पाटील मराठी होते, पण ते त्यामुळे तिथे असं वातावरण होतं की गुजराती माणसालाही सुरक्षित वाटत होतं आणि साऊथमधून आलेले सगळे ब्राह्मण होते. आणि प्रबोधनकारांच्या ह्याच्यानुसार एक ब्राह्मणांविरुद्धची मोहीम हा भाग होता. त्यामुळे बाळासाहेबांना हे कदाचित माहिती असेल की हे जे सगळे आपण ज्यांच्याविरुद्ध मार्मिकमध्ये वाचा आणि थंड बसा म्हणतो, ही सगळी नावं ब्राह्मणांची आहेत साऊथच्या. हे सगळे बँक ऑफिसर असोत, बडे ऑफिसर असोत, महानगर टेलिफोनमध्ये असोत, त्यावेळी महानगर टेलिफोन नव्हतं पण त्याच्यात असो, ते सगळी ब्राह्मण आहेत तिकडून पळून आलेले, परागंदा झालेले, हाकलून दिले गेलेले. पण त्यावेळेला ते ब्राह्मण असल्यामुळे परत चाललं. त्याच्यामधून हिंसक संघर्ष, त्यांनी प्रतिकार नाही केला कोणी, ते भटजी लोक होते, त्यामुळे प्रतिकार माहिती नव्हता. आणि त्यांना माहिती होतं की इथून नाही हललो तर दुसरीकडे सुरक्षित नोकरी आपल्याकरता आहेच. सरकारी नोकऱ्यांचं काय फार तर बदल्या करून घेतील, घेत होते, किंवा सरकार प्रोटेक्शनही देत होतं. आणि बाळासाहेब एवढी काळजी घेत होते की हॉटेलं तोडायची पण सरकारी कार्यालयांमध्ये फक्त याद्या छापायच्या, तिथे जाऊन मारहाण नाही करायची, कारण नाहीतर केंद्र सरकारमध्ये उतरू शकतो. कारण साऊथचं पण लॉबी तेव्हापासून स्ट्रॉंग आहे, IASमध्ये, IPSमध्ये. तर त्यामुळे त्यांनी कर्मचाऱ्यांच्या याद्या छापल्या तरी त्यांच्यावर हल्ले नाही केले, ऑफिसमध्ये जाऊन मारहाण नाही केली कधी. नंतर काय झालं माहिती आहे की एकूण दक्षिणेतल्या लोकांच्या, विशेषतः हा जो वर्ग हे होता, स्थलांतरित होत होता, त्यांच्या लक्षात आलं की महाराष्ट्र हा तसा प्रतिकूल आहे साऊथ इंडियन लोकांना. हॉटेलवाले दटून राहिले. आज त्यांनी मुंबईतले सगळे नाईट क्लब, हे जे डान्स बार आहेत ते 90% शेट्टी लोकांचे आहेत, ते आज जम बसवून आहेत इथे. हॉटेल इंडस्ट्री जवळजवळ त्यांच्या ताब्यात आहे. ते टिकले. एक दोन हॉटेलं जळाली, विम्याचे पैसे मिळाले, घेतले, परत हॉटेल तिथे सुरू झाली. असं त्यांनी थोडंसं ॲब्सॉर्ब केलं स्वतःला. पण आता नंतर जी लाट आली ती उत्तर भारतीयांची आली, आणि ती उत्तर भारतीयांची जी लाट आली ती बहुजन समाजातून आली, गोरगरीब वर्गातून आली, दलित, पीडित, शोषित अशा वर्गातून आली. आणि ज्यांची तयारी काय वाटेल ते हो, आपण मुंबईत उपाशी मरत नाही, मुंबईत काहीतरी मिळतं आपल्याला, या भावनेने आले. कृपाशंकरची माझी खूप दोस्ती आहे.
त्यांनी मला एकदा सांगितलं होतं की मी इथे मुंबईत आलो तर मी प्लॅटफॉर्मवर झोपत होतो पहिले 2-4 महिने, पुन्हा मित्राच्या सौजन्याने राहायला पार्टनरशिपमध्ये खोली मिळेपर्यंत, आणि कांदे बटाटे विकत होतो. कृपाशंकर म्हणजे नंतर केवढा मोठा नेता झाला, आज आदित्यनाथचा उजवा हात आहे. कोण? कृपाशंकर सिंग. जसं महाराष्ट्रामध्ये पण 4 मुख्यमंत्री, 6 प्रदेशाध्यक्ष यांचा उजवा हात कोण होता? कृपाशंकर होता. ते त्यांनी मिळवलं पुढे, पण सुरुवात कांदे बटाटे विकण्यापासून, घरोघरी पाव पोचवण्यापासून, तर ते कॅसेट पोचवण्यापासून काय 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 केलं त्यांनी. पण तो चिकाटीने चिकटून राहिला. जेवढे उत्तर भारतीय इथे येतात ते एकाला दुसऱ्याला दुसऱ्याला तिसरेही माळ लावतात, हे खरं आहे, पण काय वाटेल ते करायची तयारी असते, किती मेहनत पडो. आज तुम्हाला मी सांगतो की तो विषय घेणं फार नाजूक आहे. आत्ता बांगलादेशीय लाखोनी असताना एक 200-500 पकडतात, पोलीसही दाखवण्यापुरती कारवाई करतात, 4 पकडतात, 8 पकडतात, पण खरंच जर सगळे बांगलादेशीय मुंबईतले, महाराष्ट्रातले, देशातले तुम्ही बाहेर काढले तर 50% उद्योग बंद पडतील. विशेषतः जिथे प्रोडक्शन आहे, जिथे आता माझ्या एका मित्राची ह्याची भट्टी आहे मोठी, तर तो म्हणाला की इथे फक्त बांगलादेशी मुसलमानच काम करतात, याचं कारण साक्षात अग्नीतच उभं राहून त्यांना काम करावं लागतं आणि मरतात फार लवकर ते, ती हीट आणि हे त्यांना मारून टाकते, पण ते करतात काम, दुसरं कोणी करणार नाही. ॲक्च्युली असं आहे की उत्तर भारतीयांना शह बसतोय तो बांगलादेशी मुसलमानांचा बसतोय. सगळे यंत्रमाग जे होते आता जे बंद पडले, त्याचंही रहस्यच आहे की जोपर्यंत वीज चोरत होते तोपर्यंत यंत्रमाग भिवंडीत फायदेशीर होते. ज्या जे टोरेंटो कंपनी आली आणि त्यांनी बिलं वसुलीला सुरुवात केली, त्यानंतर त्यांचा फायदा त्या बुनकरांचा तिथल्या विजेची चोरी जेवढी करतील तेवढाच होता. विजेची चोरी थांबवल्याबरोबर प्रायव्हेटायझेशनमुळे ताबडतोब त्यांचे धंदे तोट्यात गेले आणि बंद पडले यंत्रमाग सगळे भिवंडीचे, साफ झाले. म्हणजे का विरोध करतात राजकीय नेते प्रायव्हेट कंपन्यांना वीज द्यायला, वीज पुरवायला? कारण ते बिलं वसूल केली की यांचा लॉस त्याच्यात सुरू होतो, तोच फायदा असतो त्यांचा. वीज चोरी, हा पाणी चोरी, वीज चोरी, सगळं कर चोरी, याच्यातच फायदे असतात त्यांचे, what ever it is. पण उत्तर भारतीय यायला सुरुवात झाली. आता बघा, जवळजवळ उबर ओला बोलवली तर तो माणूस एकतर मुसलमान असतो किंवा उत्तर भारतीय असतो. मराठी ड्रायव्हर मिळत नाही. मी तर असंख्य वेळा जातो, नाही मिळत. रिक्षा बोलवली केव्हा तरी एखाद दुसरा मराठी माणूस भेटतो, नाही तो उत्तर भारतीय असतात नाही तो मुसलमान असतात, पण कमी, टॅक्सीज जास्त आहेत उबर ओलामध्ये, पण उत्तर भारतीय असतात सर्रास. भाजी फळं हे घ्यायला गेलात तेच असतात. दिवसभर घरामध्ये आपण याची पाकिटं येतात निरनिराळ्या कंपन्यांची, स्पीड डिलिव्हरी, स्विगी असो, हे असो, झोमॅटो असो, काही असो, त्यांची येतात दिवसाला 10-12 लोक येतात हल्ली, मी बघितली नव्या घरामध्ये काहीतरी आणून देत असतात. सगळेच्या सगळे उत्तर भारतीय असतात, कोणी मराठी माणूस तिथे मला दिसत नाही. मराठी <laughs> मला एकदा कृपाशी गप्पा मारत होतो तर तो म्हणाला की मुंबई में यह है, हिंदी भाषिकों का ये प्रभाव है, आप बोलते हैं मराठी आदमी 18% पे है और हम दुगने से ज़्यादा है, हम 36-37 है उत्तर भारतीय मुंबई में. मुंबई का पॉलिटिकल मैप हम डिसाइड करते हैं. मी त्याला म्हणलं, एक काम करो ना, एक दिन पूरे मुंबई में तुम्हारी ताकत दिखानी है तो एक दिन स्ट्राइक करो कि कोई भी उत्तर भारतीय आज उसके काम पे नहीं जाएगा. मैं बोला, ये मेरे मराठी आदमियों के खिलाफ बोल रहा हूँ मैं, मगर एक बार लोगों को मालूम तो होने दो कि उत्तर भारतीयों की ताकत क्या है. बोला, नहीं, हम संघर्ष में विश्वास नहीं रखते. आपको कहीं भी उत्तर भारतीय मार खाते हुए ही दिखाई देगा. वो मार रहा है, शायद ही ऐसा होता है, दारू बीरू पी के मारते हैं, नहीं तो मार खाते हैं वो, फिर भी वही काम कर रहते हैं, वही रहते हैं, वही भाजीपाला बेचेंगे, ये करेंगे, वो करेंगे, जो भी काम करना है वही करेंगे. मगर अभी क्या, आता काय झालं माहिती आहे का की गुजरात्यांविरुद्ध उद्धव ठाकरेंनी आणि उत्तर भारतीयांविरुद्ध राज ठाकरेंनी जे आंदोलन पेटवलं आहे ना, उद्धवने तर सांगूनच टाकलं आहे आम्हाला गुजराती माणसांची गरजच नाही, मतांची गरज नाही. राजनी तीच भूमिका घेतली की मला फक्त मराठी मतं हवी आहेत आणि उत्तर भारतीयांची मतच नको, नाहीच पाहिजे. हे जे आता हिंदीला विरोध, याला विरोध वगैरे जे चाललं आहे त्याचा परिणाम म्हणून मार खातायत ते कोण खातायत? ज्यांना मराठी बोलता येत नाही ते लोकं खातायत, त्यातले जास्तीत जास्त हिंदी भाषिक खातायत, हो की नाही? आणि ते कसं असतं, ते असे स्प्लिट असतात ना, त्यांना मारणं सोपं असतं, एक 10 पोरं जाऊन चुकवून काढतात. पण एका उत्तर भारतीयाला मारल्यानंतर मुंबईतले 37% उत्तर भारतीय त्याची नोंद घेतात. तुम्ही लोक हिंदी पेपर वाचत नाही. माझ्याकडे सगळे 25 पेपर येतात, त्याच्यामध्ये नवभारत येतो हिंदीचा, त्यानंतर यशोभूमी येतो, त्यानंतर नवभारत टाइम्स येतो, नाही नवभारत आणि नवभारत टाइम्स येतात माझ्याकडे. तर मी बघतोय की त्याच्यामध्ये ह्या सगळ्या बातम्यांना खूप मोठं हायलाईट करतात. त्या समाजामध्ये मराठी माणसाबद्दलचा द्वेष आणि उत्तर भारतीयांची एकी निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे चांगला, आणि त्याला आपणच खतपाणी घालतोय. हे जे मारामाऱ्या करतोय, हे करत आहे, माझं मराठीला विरोध नाहीच आहे, यांच्यापेक्षा जास्त आक्रमकतेने मी बोललेलो आहे, वागलेलो आहे. पण मला परवा राजनी सांगितलं की रिक्षावाला आला, तो जर उत्तर भारतीय असेल किंवा मुसलमान असेल, नका बसू, दिवसभर रिक्षाची वाट पाहायला लागेल. आणि मराठी रिक्षावाला आला तर तो अर्ध मीटर करून ठेवणार, कुठे जायचं आहे, चला पुढे. तुम्ही कोण आहात, काय आहात, तुम्हाला अपंगता आहे का, कुठे कुठे गरजू आहे का, बघणारच नाही तो. आणि आवाज ऐकणार फक्त, कुठे चाललंय त्याला नाही जायचं तिथे. मराठी रिक्षावाल्याला तुम्हाला जायचं असेल तिथे का नसतं जायचं, मला तर कळतच नाही. Whatever it is. एक अस्वस्थता गुजराती आणि उत्तर भारतीय समाजात आहे, ती मला चिंता वाटते की आगामी महापालिका निवडणुकीत जर प्रगटली तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना तर ती महागात पडेलच, पण मराठी माणसाला पडेल. आत्ता जवळजवळ जी महापालिका आहे, मुंबई महापालिका, ठाणे महापालिकेचं मी बोलत नाही आता, कारण ठाणे महापालिकेत मराठी माणसं बऱ्यापैकी नगरसेवक आहेत. ठाण्याचा विषय मी आत्ता घेत नाही, पण मुंबईमध्ये आत्ताच परवा कोणीतरी सांगितलं की अमराठी ज्याला आपण म्हणू शकतो अशा नगरसेवकांची संख्या 40% आहे. आत्ता विद्यमान स्थितीत 40% लोक अमराठीच आहेत. गुजराती असतील, मारवाडी असतील, उत्तर भारतीय असतील, दक्षिण भारतीय असतील, सगळ्या भाषांचे असतील, मराठी सोडून अमराठी ज्यांना म्हणतात ते 40%. जर गुजराती समाजाने उद्धवच्या बोलण्यामुळे चिडून जाऊन मराठी माणसांना मतं द्यायची नाही असा निर्णय घेतला तर उद्धवचे उमेदवार पडतील ते सोडा, पण निवडून कोणाचे येतील? निवडून कोणाचे येतील? गुजरात्यांनी जर हा निर्णय घेतला तर त्यांना प्रॉब्लेम असा आहे गुजरात्यांना की त्यांना भाजपला मतं द्यायची असताना मग भाजपच्या बरोबर अजितदादा आणि एकनाथ शिंदे असल्यामुळे त्यांनाही मतं द्यावी लागतील. पण या दोघांनी हुशारीने, अजितदादांनी तर मुसलमानांना पण जवळ केलं आहे, पण आमच्या एकनाथ शिंदेनी पण मराठी माणसाच्या संदर्भात आवेशाने बोलत असताना कधी उत्तर भारतीयांना दुखावलेलं नाही. त्यामुळे भाजपची मतं वाढतील. सगळा गुजराती समाज यावेळेला तुम्ही बघा, एन ब्लॉक भाजपबरोबर जो कोणी राहील त्याला मतं देणार आणि मनसेला ठेवणार नाही. आता या स्टान्स नंतर मनसे म्हणजे हॉट पोटॅटो झाला. मनसेला बरोबर घ्यायचं म्हणजे उत्तर भारतीय मतं जाणार, उद्धवला बरोबर घ्यायचं तर गुजराती मतं जाणार. आता परवडणारी बाब राहिली नाही आहे मनसेला जवळ. एक सीट जरी त्यांना दिली तरी मुंबईमध्ये पानिपत होईल भाजपचं. त्याच्याकडे एवढा क्रोध जमा झालेला आहे. पण मग याचा परिणाम काय मिळते? त्यांनाही त्या ठिकाणी कोणाची बहुसंख्या आहे हे पाहून उमेदवार द्यावे लागतील. मग शिवसेना शिंदे गटाकडून पण मोठ्या प्रमाणावर उत्तर भारतीय आणि गुजराती येतील, भाजपकडून तर येतीलच येतील. इवन काँग्रेससुद्धा शक्यता अशी आहे की हाच खेळ खेळेल की मुसलमान जिथे जिथे आहेत जरा प्रभावी की त्यांची एकत्रित मतं ही दुसऱ्यांना खातील, सगळीकडे ते मुसलमान उमेदवार देतील. त्यामुळे पुढली जी महापालिका आहे त्याच्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की 80% लोक अमराठी आहेत आणि 20% फक्त मराठी नगरसेवक आहेत.
आणि दुसरी गोष्ट अशी की हे जे वातावरण बिघडत आहे ना, याचे परिणाम होणार. आता बँकांमध्ये मारलं तुम्ही जाऊन, ठीक आहे, अजून माराल मारा, पण फॉर्म तुम्हाला मराठी पाहिजे, बोर्ड मराठी पाहिजे, हे करत असताना अधिकारी तिथे मराठी येणार नाही ना, कारण तो परीक्षेतून येतो. आता मला शिवसेनेची कालची एक आयडिया आवडली, उबाठाची आहे ती, पण I appreciate की त्यांनी हिंदी भाषिकांना मराठी शिकवण्यासाठी एक आपण बेसिक म्हणतो का नाही, जसं आपल्याला फ्रान्सला जायचं असेल तर बेसिक एक 25 शब्द किंवा 25 वाक्य आपण त्या भाषेतली शिकून घेतो, आपल्याकडे हे असतं, मोबाईलवर पण येतात ती आता. तसं त्यांना बेसिक देवघेव दैनंदिन करण्याकरता ते मराठी शिकवत आहेत, खूप छान गोष्ट आहे. पण त्यामुळे द्वेष जाणार नाही. छटपूजा करून द्वेष जात नाही उत्तर भारतीयांच्या मनातला, कोणाचाच जात. त्यामुळे मराठी माणूस एकटा पडेल. गुजराती लोक मराठी माणसाला आधीच नोकरी द्यायला खुश नसतात, एक तर आळशी असतात बरेचसे, कामात चुकारपणा करतात, वेळात चुकारपणा करतात, टाळमटाळ असते आणि लगेच युनियनचा झेंडा घेऊन बसतात. या सगळ्यातून मी पण गेलेलो आहे, मी पण उद्योगधंदा होता माझा, त्यावेळेला मी बघितलं की 100% मराठी घेतले, 3 महिन्यात फॅक्टरी बंद पडली. मग 100% इतर भाषिक घेतले, 8 वर्ष फॅक्टरी चालली व्यवस्थित. 3 महिन्यात त्या लोकांनी युनियन, माझ्याच मित्राची युनियन आली, तो म्हणाला काय करू, आम्ही नसती घेतली दुसऱ्या घेतली असती. पण महाराष्ट्रामध्ये जे उत्तर इकडे धंदे चाललेत, हे चाललेत, त्याचं कारण आपणच आहोत. आणि आता दोन ठाकरे बंधूंनी इतकं स्पॉईल केलं आहे की आगामी निवडणुकीमध्ये मतदानसुद्धा गुजराती आणि उत्तर भारतीय एकत्र येऊन भाजपा आघाडीला करत असतील तर ठीक आहे, पण त्याच्यातही भाजप मराठी माणसाच्या बाजूने जाईल असं मला वाटत नाही फार. ते म्हणतील जिथे मराठी माणूस हुकमी निवडून येणार आहे तिथे आम्ही उभा करतो. मग शिंदे म्हणतील अरे त्या जागा शिवसेनेच्या आहेत, त्या आम्हाला पाहिजेत. मग शिंद्यानं तेवढ्या जागा द्यायच्या म्हटलं तर मग बाकी तिकडे अजितदादा पण बसलेत, ते पण म्हणतात आम्हाला हे पाहिजे. दुरान्वयाने डोळा राज ठाकरेंचा पण आहे, कुठेतरी ॲडजस्टमेंट होईल, होणार नाही आहे पण होईल असं त्यांनाही आशा आहे. पण वातावरण फार स्पॉईल झालं आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामुळे. मुंबईतला मराठी माणूस आणखीन एकाकी होत चालला आहे आणि भवितव्य कठीण आहे मराठी माणसाचं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या की ही मुंबई केंद्रशासित न करता सुद्धा अमराठी शासित होईल अशी मला भीती वाटते. धन्यवाद.